तर फायनली आता आमचे आले शंकरपाळ्या. वाजले आता सकाळी.
हे असं करायचं.
तर आता मम्मी आता दुसरी ट्रिक वापरते, तर बघू शकता असं करायचं. पहिली ट्रिक
झालं दहा हजार रुपये चालू आहे आमचं.
थोडंसं पाणी चांगलं नाही, जाम घट्ट झालं ना.
तर बघू शकता कलर कसे आले ते. आणि अशा प्रकारे आता हे केले घरी. नंतर परत
लाटायचं.
आज शंकरपाळ्या, आज कोणता रेसिपी?
शंकरपाळी.
तर आज कोणकोणते साहित्य घेतलं सांगशील?
सहा कप, सहा वाट्या, ही वाटी सहा वाट्या मैदा, एक वाटी साखर फूल फूल भरून घेतली, आणि एक वाटी तूप आणि एक वाटी दूध.
ही सहा वाट्या मैदा, सहा वाटी मैदा, एक वाटी साखर. अच्छा अच्छा अच्छा, एक वाटी दूध, एक वाटी तूप, एक वाटी साखर, सहा वाटी मैदा.
मैदा लागेल तसं मैदा घ्यायचा
अच्छा, लागेल तसं मैदा घेऊ शकतो आपण.
आणि त्याच्यामध्ये साखर घालायची
त्याच्यामध्ये साखर मिक्स केलं मम्मीने.
आणि आता गरम करायचं.
अच्छा, आता मस्त आता मम्मीने गरम करायला टाकले इथं.
साखर विरघळेपर्यंत गरम करायचं.
आता हे विरघळायला किती वेळ लागेल असं?
बघ किती मिनिटं लागले.
कारण की हातात ब्लॉग करणं पण एवढं सोपं नाही आहे. ते असं हातात पकडलं, कारण की आमच्याकडे स्टँड पण नाही, कॅमेरा स्टँड. आता घेऊ थोडंसं लवकरच.
बंद आहे.
खायला तू बोलतोस मला आता माहिती, असं दिमाग बसलं.
साखरेचं कुठे साईड पूर्ण साखर वितळली पाहिजे.
साखर एक मस्त. अजून काय नाही, किती वेळ लागेल वेगळं वेळ घ्यायला? नाही विरघळत लागेल साखर. आणि पोळीचा फटाके वगैरे फोडतात आहे बाहेर. अजून मिक्स करून घेतले. आता तूप घेतले टाकायला. साखर अजून थोडं विरघळायचं बाकी आहे, पण विरघळून जाईल. चला, आता तूप टाकायचं. मम्मीने पण घेतलं प्रोसेस मस्तपैकी. आता मस्त एक गॅस फुल केले आणि आता मस्त आता विरघळेल. फास्टवरती गेला आता मी.
विरघळली साखर.
विरघळली ना सगळी साखर. आता गव्हात टाकू आता थोडा वेळ.
आता थंड करून घ्यायचं, नाही गरम नाही टाकायचं, पूर्ण गार करायचं आणि मग टाकायचं.
थंड गरम नाही टाकू शकत आपण. अच्छा, थंड व्हायला किती वेळ लागेल आता?
आता बघू होईल तेव्हा टाकायचं, नाही एकदम थंड करायचं,
थोडं गरम असेल टाकू शकतो ना आपण? अच्छा, एकदम थंड करावं लागेल. मग आता फ्रीजमध्ये ठेवलं असतं.
असं गरम गरम
आता फ्रीजमध्ये तर नाही ठेवू शकत.
आता बंद कर, नंतर टाकू.
तर मस्त की थंड आले आणि थोडंसं मीठ टाकले त्यात चवीसाठी.
चवीसाठी गोडाचा पदार्थ म्हणून थोडंसं
हा हा हा.
अच्छा, आणि इथे घेतले
आहे आता बघू, दिवाळीनंतर बघावं लागेल. त्यांचा लेटर दिला आणि हे करून टाकलं. हा.
मस्त की इथे काय आता हे बेसन घेतले मी.
हम्म.
आता हे मैदा घेतलाय, तर असं लागेल तसं पीठ घ्यायचं मैद्याचा.
बरोबर.
घेते सगळं टाकणार तुला.
हम्म.
हा सगळं लागलं सगळं घ्यायचं. ते पण आहे ना पाणी,
हां,
हम्म. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल त्या फुल फुल फॉर्म काय त्याचा?
मस्त की ते मिक्स करून घेते, मॅग्नेशियम करून घेते तुपात आणि गव्हाचं पीठ,
हम्म.
साखर, दूध
साखर, दूध. ते तुम्ही बघितलं असं सुरुवातीपासून तेच मिक्स करून आम्ही असं काय काढा तयार केला आहे.
म्हणजे महाराष्ट्रापुरतं आहे युपीसीबी आणि युपीसीबी ऑल इंडियामध्ये
लागेल तसं पीठ घ्यायचं
अच्छा,
कुठे आहे?
म्हणून ते थोडं काढून थोडं
हा,
हां,
जास्त पातळ नाही करायचं, घट्टसर मळायचं जरा.
जास्त पातळ पण नाही घ्यायचं, असं घट्ट असं मळायचं.
हम्म.
तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसतंय ते मस्त ते मिक्स करून घ्यायचं आता मम्मीशी.
त्याला नाही मी ते चौ- बरोबर
आता काय मिक्स एकदम मस्त.
बरोबर हा.
घेतलं होतं.
काय माहित नाही पण असेल असेल.
मग ह्याच्यातच पाणी आणते. हां,
हा म्हणजे त्यांनी विचार करावा लागेल. आणि बोलून पण तो ऐकत नाही ना कोणाचं, आपलं पण ऐकत नाही, काय करणार. जातो ना फ्रेंडशिपमध्ये
अशा प्रकारे गोळा वगैरे करून घ्यायचा,
हे बघ, असे गोळे करून
गेला बाहेर आणि त्याला
असे गोळे करून
घ्यायचे
सांगितलं, बघ तू तुझं म्हणजे कॅरियर सांभाळून कर, एन्जॉय कर.
ठेवायचे. चला आता थोडा ब्रेक नंतर भेटूया आपण, जेवायला बसेल थोडा वेळ.
करायची.
अच्छा, जास्त लेअर पाहिजे असेल तर एक टेक आपल्याला करायचे आहे,
हे असं करायचं,
असं करायचं.
अशी घडी करायची,
अच्छा, अशी घडी करायची, नंतर मग असं करायचं, नंतर मग असं करायचं आणि अशा प्रकारे आता हे केले घडी. नंतर परत असं लाटायचं.
लाटायचं.
तर आता गोल आकार यायला पाहिजे तसं नाही,
असं काय नाही, चौरस दिला तरी चालेल, गोल आलं तरी चालेल.
चौरस दिला तरी चालेल आणि तरी पण असा गोल करून दाखवेल आता मम्मी. आता बघा कसं लाटताना. हे झालं, तीन चार दिवस बाकी आहे सीझन एंड व्हायला. तर असंच लाटून कंटिन्यू करायचं आता. आता बघा कसं आणलंय गोल आकार मम्मीने. हम्म. आणि मेन बात तर आता सुरीने कापते मम्मी. काय ते चाकवाले एक असतं चम्मच, त्याने कापतात, पण मम्मी आता सुरीने कापतात, कारण की सुरीने पण व्यवस्थित येतं बऱ्यापैकी चांगलं. आता व्हिडिओ अच्छा साईडचं पण काढून घ्यायचं आणि जर सुरीने कापलं तर व्यवस्थितच येते तसं बघायला गेलं तर.
त्या साईडचं काढून घ्यायचं,
तसं तुम्हाला ते चाकवाले चम्मच पाहिजे तसं नाही. बघू शकता कशा प्रकारे साईडचं कापते मम्मी.
चौरस करून घ्यायचं.
हां, आता मस्तपैकी चौरस करून घेतले मम्मीने आणि असे कंटिन्यू प्रोसेस राहणार आणि उरलेलं ते आता नंतर परत मळून घेऊ. आता सध्या तर आता कट.
थोडी जाड वाटत असेल तर परत असं जरा लाटणं फिरवायचं.
हां हां, जर तुम्हाला जाड कमी हवं असेल तर लाटणी फिरवू शकता परत एकदा तुमच्याप्रमाणे किती ते. आम्हाला थोडं अजून पातळ करायचं आहे, कारण की तेलात फ्राय केल्यावर जर ते जाड होतातच, फुगतातच ते.
बस.
आता बघा कशा प्रकारे सुरीने करते कापते आता मम्मी. पहिली, दुसरी, हे असं प्रोसेस कंटिन्यू ठेवायचं आणि नंतर आपण तळायला टाकू. तर सध्या तर हे आपल्याला कंप्लीट करायला हवं. आणि काय माहीत किती वेळ जाईल किती वेळ नाही, तर आपण काही सांगू नाही शकत. पण मम्मी बोलते तीन चार वाजतीलच, कारण की खूप करंजी आणि शंकरपाळ्या खूप वेळ लागतं. तसं चकली करायला पण सगळे फराळ करायला खूप वेळ लागतं. पहिला आम्ही नानकटा वगैरे करायचो, आता बेकरीवाल्याच्या जाऊन खूप लाईन लावावी लागते. आणि आता पहिल्यासारखं कोण फराळ वगैरे कोण करत नाही. केलं तर आवडता आयटम चकली आता बेसनचे लाडू आणि नेमकेच फराळ करतात आता हल्लीची लोकं. तर पहिल्यासारखं आता राहिली नाही दिवाळी.
<laughs> आता मम्मी आता कशा प्रकारे कटिंग करते ते बघा तुम्ही. अशा प्रकारे कटिंग करायचे. मस्त पैकी कट केलेला आहे मम्मीने. अशा प्रकारे कट करायचे आणि अशा प्रकारे कटिंग करायचे. मस्तपैकी कट झालेला आहे. तर बघू शकता एवढा जाड तरी पाहिजेलच. आणि मम्मीने टाकायला घेतले, तेलावर फ्राय करू आता.
हे असं ठेवायचं.
तर आता मम्मी आता दुसरी ट्रिक वापरते. तर बघू शकता असं करायचं. पहिली ट्रिक तर बघितली, तळायच्या अगोदर हे पण बघून घ्या. मम्मीने आता दुसरी ट्रिक घेतली. अशा प्रकारे रोल केलेलं आहे. नंतर मग असं मुरून खाली हे करायचा आणि परत गोल करायचं, मग अजून घट्ट राहील,
खाली हे करायचं. जास्त नाही घालायचं.
जास्त लेअर येते. मस्त आता लाटून घेते इथं.
ठेव.
ठीक आहे, आता तळल्यावर दाखवूया. आता व्हिडिओ खूप मोठा होईल. मस्त की आता हे उबलत आहे पूर्ण मस्त की तेलात फ्राय होते. आणि ते मम्मी अजून भरते. एवढे गोळे केले. आता हे किती वेळ लागतं करायला?
हम्म?
किती वेळ लागतं करायला हे?
ते बघ किती वेळ जाईल. अंदाज नाही.
इतके सारे आहेत, अजून भरपूर करायचे आहेत. टाईम तर खूपच होईल आता मला माझ्यामध्ये. आता अशी कटिंग करायची,
एकीकडे तळायला ठेवलं, एकीकडे करायचं.
अशा प्रकारे कटिंग करायचे. तरी भरपूर कटिंग केले आणि अजून आहेत बरंच बाकी. हे सगळे माझे कापले ना का आहेत?
हम्म, आहेत की.
हां बा, अजून एवढे आहेत. खूप टाईम जाईल माझ्यामध्ये.
त्याला असं जास्त हे नाही करायचं, फक्त तेल हलवायचं असं
ते घालायचं. हां, कमीच मला वाटते पंधरा वीस, हां वीस मिनटं तरी राहील मला वाटते, वीस पंचवीस मिनटं.
आणि स्लोवरतीच तळायचं, हात नाही लावायचं सारखं.
हां, तिथं बघू शकता अशा प्रकारे जमा करावं लागतं ते.
रेसिपी शूट करणं एवढं सोपं काम नाही आहे. सुरुवातीला एक्सायटेड वाटतं, पण नंतर नंतर व्ह्यूज तसे आले तर मग परत एक्साइटमेंट वाढते. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, कमेंट तर नक्की टाका. कमेंट हवंच आहे आपल्याला. मस्त की असे स्क्वेअर शेपमध्ये दिले चौकोनी, आणि तिथं पण एक सारखे दाखवायचं.
एक
मस्तपैकी खूप वेळ लागते करायला आणि हलवतच जायचं. आणि पोकोच्या एक्स सेवन मोबाईलमध्ये आम्ही अजूनपर्यंत आउटडोअर शूट केलेलं नाही आहे. जेवढे हा नवीन मोबाईल घेतला असेल रेसिपी शूट झालेला आहे, तर मला ते लवकरच आउटडोअर शूट करायचं आहे. आणि बघू शकता कशी पदर सुटले, म्हणून आपला स्लोवरच करायचं आहे कधी पण. तर बघू शकता कलर कसे आले ते. जवळपास आम्हाला वीस मिनटं गेलं तळायला आणि असं कलर वगैरे येतं.
पहिली बॅच आहे ना, मग त्याला कसं
आणि पहिलीच बॅच आहे त्यामुळे वीस मिनटं गेले. म्हणजे असं बघायला तर सकाळचे चार वाजतील, पाच पण वाजतील, सांगता येत नाही, कारण की तळायला खूप वेळ लागतात. मेहनत पण खूप आहे, व्हिडिओची मेहनत पण खूप आहे. व्हिडिओ त्याचा शॉर्टमध्ये दाखव. बापरे बाप, लय भारी ब्राऊन कलर आले अशा प्रकारे, मस्त. तर अशा प्रकारे सगळं हे पाच मिनटं, पाच ते दहा मिनटं गेले हे सगळं गोळा करायला. आणि आता ह्याच्यात टाकणार आहे सुकायला.
कसं कलर आला छान आणि पदर पण सुटलेत मस्त, बघू शकता तुम्ही.
कलर मस्त आले पण इकडलं. हो बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात टाकणार आहे. हा, एक नंबर मस्त वाटते, मस्तपैकी सुकले. आता बाकीचं सगळं झाल्यानंतर करू आणि दोन तासानंतर ते की काय माहीत किती.
आता परत असे सगळे सोडून घ्यायचे.
हां, हे मला वाटतं कंटिन्यू प्रोसेस करायचं आहे. तर आता हे सगळं दाखवत नाही पर्सनल, डायरेक्ट फिनिशिंग दाखवतो तुम्हाला, नाहीतर खूप त्या वेळ होते. एक तर रेसिपी व्हिडिओ मला जास्त करून नाही आवडत, पण जास्त मला आउटडोर ब्लॉगिंग आवडतं. तर फायनली आता आमचे झाले शंकरपाळ्या. वाजले आता सकाळी सकाळचे साडेचार आणि एवढं वेळ लागला.
झालं.
जवळपास आत्ताशी चार वाजून गेले, आता सव्वा चार वाजतीलच. पण खूप वेळ लागला आणि आता हे शेवटचं बाकी आहे, इथलं पण झाला आणि हे शेवटचं साडेचार वाजतीलच. तर एवढा शंकरपाळा आहे आणि खूप छान झाले
तोडून दाखवते असे पदर सुटलेले आहेत.
फुसफुशीत. या बा
हे बघा, तोडून दाख तोडून दाखवते तुम्हाला.
आता असे पदर सुटलेले आहेत. आता तोडून दाखवतो मी.
हे बघा किती चुरचुरीत झाले आहे.
मस्त चुरचुरीत झाले, खायला पण मस्त. आणि ज्यांचे दाढ वगैरे दुखते त्यांना तर भारीच. तर चला आता इथंच व्हिडिओ एंड करतोय. भेटूया आता पुढचा व्हिडिओ कोकणात थेट आहे एंड करतोय.